माण बुलेटिन न्यूज नेटवर्क, अचूक माहिती, ठाम मत.
पळशी गावातील शेतकरी खातेदार सर्वांना नमस्कार. शासनाच्या रब्बी हंगामासाठीच्या महत्त्वाकांक्षी ई-पीक पाहणी, डिजिटल क्रॉप सर्व्हे या उपक्रमाची अंमलबजावणी सुरू आहे. 10 डिसेंबर 2025 पासून सुरू झालेल्या या उपक्रमांतर्गत शेतकऱ्यांनी स्वतःच्या सातबारा उतार्यावर पिकांची नोंद अँड्रॉइड मोबाईलद्वारे करणे बंधनकारक आहे. ई पीक पाहणीची 24 जानेवारी 2026 ही अंतिम मुदत आहे. ई पीक पाहणी ही केवळ औपचारिक प्रक्रिया नसून ती शेतकऱ्यांच्या भविष्यातील आर्थिक सुरक्षिततेशी थेट जोडलेली आहे. जर सातबारा उतार्यावर पीक नोंद झाली नाही, तर संबंधित पीक पेरा कोरा राहतो आणि तो नंतर भरता येत नाही. परिणामी पीक विमा, नैसर्गिक आपत्तीतील नुकसान भरपाई, विविध शासकीय अनुदाने व योजना यांचा लाभ मिळण्यात मोठे अडथळे येऊ शकतात. अवकाळी पाऊस, गारपीट किंवा अन्य नैसर्गिक आपत्तीच्या वेळी अचूक पीक नोंद हीच शेतकऱ्यांची सर्वात मोठी ढाल ठरते. सातबारा उतार्यावर अधिकृत पीक नोंद सुनिश्चित होते. पीक विमा व नुकसान भरपाईसाठी आधार मिळतो. नैसर्गिक आपत्तीवेळी मदतीची प्रक्रिया जलद होते.
यासाठी पळशी गावातील सर्व शेतकरी खातेदारांनी तात्काळ ई पीक पाहणी करून प्रशासनास सहकार्य करावे, असे आवाहन ग्राम महसूल अधिकारी गुलाब उगल मोगले अण्णा यांनी केले आहे.